नमस्कार मंडळी, आज पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मा विश्वंभरी मंदिरामध्ये जाणार आहोत. तर रबाडा या गावामध्ये, वलसाडमध्ये रबाडा हे गाव आहे, तर या गावामध्ये मा विश्वंभरीचं मंदिर आहे. तर आपण आज मंदिरामध्ये जाणार आहोत. चला, व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला, अशा प्रकारे आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहे. तर वलसाडमधील रबाडा गावामध्ये मा विश्वंभरी मातेचं मंदिर आहे आणि हे जगातील एकमेव मंदिर मानलं जातं. हे बघू शकता तुम्ही. हे मंदिर ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्वामुळे प्रसिद्ध आहे. विशेषतः चैत्र नवरात्री दरम्यान येथे विशेष पूजा आणि उत्सव साजरा केला जातो. आपण मध्ये जाऊया आता. हिमालय दर्शनासाठी आपण आता वरती आलेलो आहे. मंदिराचं आपलं दर्शन झालेलं आहे. मोबाईल तिथे अलाउड नसल्यामुळे आपण तिथे मोबाईलचा फार तर यूज करू शकत नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे तो वरती आलेलो आहे हिमालय दर्शनासाठी. तर चला आपण जाऊया. तर ही गुंफा आहे, तर याच्यामुळे आपण मध्ये जाऊया.
आता आपण बाहेर जाऊया, गोवर्धन पर्वत बघूया आपण. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत एका फिंगरवर वरती ठेवलेला आहे. काय दीदी दीदी करत मी समोर जातो. वैकुंठ धाम, पंचवटी वैकुंठ धाम. इथे गोशाला आहे.
जल्दी ज्योति नहीं नहीं करो हमको
हम्म.
पता नीचे तो बहुत प्यारी तरह से बोलता हूँ।
राम लक्ष्मण सीता. संघर्षमय परिस्थिती में राम का आदर्श जीवन.
संघर्षमय परिस्थिति में भी श्री राम का आदर्श जीवन. राम सीता लक्ष्मण राम. वा, पर्णकुटी.